आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
असे राजनजी पाटील मालक, मी व समोर बसलेले ज्येष्ठ नेते मंडळी, नागरिक, वापळेतील ग्रामस्थ व व्यासपीठावरील सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्या कारणाने आज आपण सुज्ञ वापळेकर ग्रामस्थांनी मतदारसंघामध्ये पहिला सत्कार ठेवला आणि त्या सत्कारासाठी आपण सर्वांनी बोलवलं, त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभारी आहे, ऋणी आहे. या कार्यक्रमासाठी त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या वापळे या ठिकाणी आपण कार्यक्रम पार पाडत आहोत. या अनगर व 10 गावातील पाणी पुरवठा योजना ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस पहिला सत्कार सुद्धा वापळे या ग्रामस्थांनीच या ठिकाणी आयोजित केला होता. त्यावेळेस आपण सर्वजण म्हणतो ते चोराला चोराला, म्हणजे आपण नाही जुनी म्हण, चोराला चोराला पळा. तसं इलेक्शन आलं की या ठिकाणी पाणी आलं, पाणी आलं की कोण आणतंय म्हणून तिकडे काय आपण प्रत्येक इलेक्शनला पळत होतो. पण ते सर्व नेते मंडळी उन्हाच्या कडाक्यामध्ये दिवसा 12, 12:30, 1 वाजले होते त्यावेळेस आपण सर्वांनी सांगितले होतं पाठीमागील दिवस सोडा, परंतु या निवडणुकीमध्ये पुढच्या 7 पिढ्याला किंवा कायमस्वरूपी पिढ्यांची जी पाण्याची सोय या ठिकाणी झाली होती. मालकांनी सांगितलं होतं, माझी खऱ्या अर्थाने एकच इच्छा राहिलेली आहे, ती अण्णांची इच्छा होती की माझ्या भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी आणणं, आणि ती योजना आपण या इलेक्शनच्या अगोदर नक्कीच मंजूर करून घेऊ. आणि तुम्हाला सांगतो, त्यावेळेस या राज्याच्या 19-20 या 5 वर्षाच्या कालावधीच्या शेवटच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये 5व्या नंबरला जो विषय होता तो अनगरसह 10 गावांच्या कायमस्वरूपी उपसा सिंचन, पाणी उपसा सिंचन योजनेचा, आणि ती योजना मंजूर करूनच आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो. कुठल्याही प्रकारची भूलतापा न करता सद परिस्थिती आपल्याला पुढे सांगून या सर्व गावातील जेवढे जास्तीत जास्त पाणी क्षेत्र सिंचनाकडे येण्यासाठी आणि तलावामध्ये पाणी सोडून पुढीलही शेतीचा असेल, पिण्याचा असेल किंवा आपल्याला गुरांसाठी पाणी तलावामध्ये आपण नेहमी सोडून त्यांची सोय करण्याच्या दृष्टीने आपण सोय केली होती. परंतु दुर्दैवाने तुमच्याच नाही परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये भोलथापा पाडणारी माणसं राजनजी पाटील मालक, यशवंत माने यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात ते यशस्वी झाले आणि त्यांच्या आरोपाला मतदार सुद्धा भुलले गेले. मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे.
पहिलं पाण्याचं क्लिअर करतो. पाण्यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस 16 तारखेला मालकांची आमची मुख्यमंत्र्यांबरोबर भेट झाली आणि मालकांनी एक निवेदन दिलं की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणा, माझ्या गावामध्ये म्हणा, माझ्या बाजूला 10 गावाची उपसा सिंचन योजना आपण पाठीमागील सरकारमध्ये असताना मंजूर केली होती, परंतु त्याचा अजून टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. आपल्याला सांगतो, 16 तारखेला संध्याकाळी रात्री 9, 9:30, 10च्या पुढं एक निवेदन छोटं मालकांनी दिलं आणि त्याचं तुम्ही बघा, 16 तारखेला निवेदन दिलं आणि 27 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून ती फाईल मालक मंजूर होऊन आली आणि टेंडर काढण्यासाठी सुद्धा परवानगी दिली गेली. म्हणजे वापऱ्यामध्ये येताना आम्ही मोकळं येत नाही, काही ना काही घेऊनच येतोय, पण जाताना तुम्ही आम्हाला मोकळंच पाठवताय, ही एक मनामध्ये खंत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणूक राजन पाटील मालकांची, यशवंत मानेची नाही, तुमच्या सर्व समोरच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीला आता तरी शुद्ध विचार करून तुम्ही मतदान करावं असं आम्हाला वाटतंय. तर येणाऱ्या कालावधीमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. आचारसंहितेमध्ये ऑर्डर मिळणार नाही, परंतु आचारसंहिता सर्व संपल्यानंतर नक्की जानेवारी फेब्रुवारीमध्ये या प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आपणाला खात्रीशीर सांगतो. तर आज ही स्टेज आहे, त्यावेळेस ती काम मंजूर झालं होतं, आज टेंडर प्रक्रियेला मान्यता मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. येणाऱ्या आणि आजच मालक आज माळशिरस तालुक्यातील पाणी या ठिकाणी जाऊन जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांची भेट घेतली आणि टेंडर प्रक्रिया लवकरात लवकर चालू करा असं त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी फोन करून सुद्धा सांगितलं आणि ती निविदा प्रक्रिया चालू होऊन जाईल. खऱ्या अर्थाने खंत एकच वाटते, 5 वर्ष मालकांच्या साथीने मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. बाजूला बघताय, बाजूलाच आहे वापळे ते अनगर रस्ता असेल, वापळ्यापासून तुम्हाला सांगतो आष्टीपर्यंत जाणारा रस्ता असेल, इतर रोडची कामं आपण प्राधान्याने मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. जेवढं जमल तेवढं जमल. 3,500-4,000 कोटी रुपयाचा आपण या ठिकाणी आपण निधी आणण्याचं काम केलं आणि प्रत्यक्ष कामं चालू. पुढील 3 ते 4 वर्षाची कामं दिसतील ती आपल्या कालावधीतील आहेत. चालू आमदाराचं किंवा जी पोपटपंची करून जे आजूबाजूला बसणारे होते, जे सांगत होते, पाणी पिऊ पिऊ घसा ओरडू ओरडू सांगत होते, त्यांना म्हणावं आता इलेक्शन संपलं. जे मालकांवरती बोलायचं ती बोलला, आमदार यशवंत मानेवरती बोलायची बोलला, आता प्रत्यक्ष काम करण्याचा तुमचा दिवस आलेले आहे. बाळांनो, 1 वर्षामध्ये तुम्ही मतदारसंघासाठी काय केलं हे सांगा. आता प्रत्येक गावात विचारलं पाहिजे. जे टीका करायची ती तुम्ही टीका केली, जे बोलायचं तुम्ही ते बोललं, आम्ही बी तुमचं ऐकलं खरं आहे म्हणून. पण एक वर्षामध्ये अजून बी राजन पाटील मालकावरती यशवंत मानेवर टीका करण्यापेक्षा जी जबाबदारी तुमच्या खांद्यावरती दिली तर ती पार पाडण्याची जबाबदारी तुमची आहे, ते तुम्ही का पाडत नाही? आता मालकावर मानेंवरती बोलून उपयोग काय? तर तुम्ही पाठीमागील 12 महिन्याचा हिशोब आम्हाला द्या की 12 महिन्यामध्ये 145 गावामध्ये तुम्ही कुठं कुठं निधी दिला, कुठं कुठं कामं केली. तुम्ही भूलतापा पाडून कुठं कुठं नारळ 5-5 6-6 वेळा फोडून गेला. त्या सावळेश्वरच्या जनतेने सांगितलं 10 का 15 लाख रुपये दिला, 5 वेळा नारळ फोडायला आलाय. अहो हजार हजार कोटी रुपये दिला, आम्ही नारळ फोडायला गेलो नाही. कितीतरी सरपंचांना विचारा, मालकांना नारळ फोडा नाही, मी नाही बाळराजे नारळ नाही. आम्ही म्हणायचो सरपंच तुम्हीच नारळ फोडा. विरोधातील सरपंच असणाऱ्यांना सुद्धा आपण निधी दिला, ते त्यांचा फोन आल्या म्हणून तुम्ही नारळ फोडा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.